खोतवाडीतील सर्व बंधू भगिनींना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आपणास माहीत आहे की आपल्या ग्रुप ग्रामपंचायतीच्या माझी वसुंधरा या अभियानामध्ये भाग घेतलेला असून त्याचा एक भाग म्हणून या वर्षाच्या दीपावलीमध्ये ग्रामपंचायत हद्दीमध्ये फटाके न वाजवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आज आपल्या ग्रुप ग्रामपंचायतीला महाराष्ट्र राज्यामध्ये पहिल्या टप्प्यात प्रथम क्रमांक आलेला असून अजून दोन टप्पे यशस्वीपणे पूर्ण केल्यास संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्या ग्रुप ग्रामपंचायतीचे म्हणजे टाळसुरे आणि नारगोली गावचे नाव होणार आहे. तरी सर्व ग्रामस्थांना नम्र विनंती आहे की आपण कोणीही फटाके फोडू नये ही विनंती. ग्रुप ग्रामपंचायत टाळसुरे.